संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या आंदोलनाच्या समर्थनार्थ मुरुम येथे मराठा समाजाकडून छत्रपती शिवाजी महाराज चौकात ठिय्या आंदोलन करत सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आला.
आमच्या हक्काचं, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण. एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. एक मराठा.
राज्य सरकारने मराठा समाजासाठी काढलेल्या सगळे सोयरे आदेशाची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी राज्यभरामध्ये रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे.
मध्ये परवा जी अधिसूचना शासनानं काढली त्या अधिसूचनेचं कायद्यामध्ये रूपांतर करण्याची गरज होती, ती केली नाही आणि त्यासाठी आम्ही मनोज जरांगे पाटलांना पाठिंबा देण्यासाठी मुरुममध्ये सरकारचा जाहीर निषेध करण्यासाठी हा धरणे आंदोलन आम्ही आज आज केलेलं आहे. इथून पुढे चालून लवकरात लवकर कायद्यामध्ये रूपांतर करणं गरजेचं आहे आणि ते जर नाही केलं तर आम्ही 3 मार्चपासून या ठिकाणी आणखीन या ठिकाणी हा लढा आम्ही तीव्र करणार आणि शासनाचा जाहीरपणे निषेध करतो की त्यांनी जी वारंवार आमची जी फसवणूक केली जात आहे, आम्ही मागितलं होतं एक आणि दिलं दुसरं, हे चुकीचं आहे. आम्हाला ओबीसीतून आरक्षण पाहिजे, ते आमच्या हक्काची मागणी आहे, ते हक्क आम्हाला मिळाला पाहिजे, तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही.
आज उमरगा तालुक्यातील मुरुम या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीने ठिय्या आंदोलन करण्यात आले होते. यावेळी प्राध्यापक दत्ता इंगळे, सुरेश मंगरुळे, अजित चौधरी, श्रीकांत बेंडकाळे, राजेंद्र शिंदे, संजय बेंडकाळे, भीमराव फुकटे, राहुल वाघ, हनुमंत वागदरे, श्रीधर इंगळे, मोहन जाधव यांच्यासह मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rafiq Patel, MCN news, Umarga.